शेतकरी भावांनो बघा मी आता गवत कापून भारा बांधून घेतला आहे डोसक्यावर आणि जात आहे बघा आता मी इकडं बाहेर आता घरी जात आहे. बघा चिक्कुल आहे भरपूर, चिक्कुल असल्यामुळं पटपट जाता येत नाही वज्ज घेऊन. बघा भरपूर चिक्कुल आहे बघा आणि वज्ज पण भरपूर आहे. असं बांधून न्यावं लागतं बघा वज्ज. थोडंसं कम झालं चिक्कुल. बघा सोयाबीनमधून जावं लागतं. लय अवघड आहे हो शेतकऱ्याचं जगणं. लय काय काय करावं लागतं, शेतकरी करायचं असलं तर लय काम करावं लागतं. मित्रांनो बघा मी शेवटी आलो रोडाला आता शेतातून. आता गाडीपाशी आलेलो आहे, गाडीवर ठेवतो भारा. हो का, गाडीवर ठेवलेला आहे भारा आता आणून गवताचा. हे बघा आता त्याला बांधायचं आहे. त्याला बांधण्यासाठी आता दावा पण आणलेला आहे मी. हे बघा या दाव्याने त्याला बांधून मस्तपैकी घेऊन जाणार आता. बांधणार आहे त्याला. चला आता गाडीवर मी बांधलो, गाडीवर बांधायचं झालेलं आहे आता गवताचं भार. आता चला निघाव घरला, आता आंघोळ फिंगोळ करून मग आणि थोडं गावाला जायचं आहे आज, बघू. बाय.